भारतीय जनता पक्ष, shivsena आणि N C P फक्त नरेंद्र मोदींसाठी, फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, बिनशर्त पाठिंबा देत आहे, फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे.
राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींना बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, तर दुसरीकडे राज ठाकरेंच्या शिलेदाराने अलविदा मनसे म्हणत पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे यांनी राज ठाकरेंच्या भूमिकेशी असहमती दर्शवत पत्र लिहिलंय. अलविदा मनसे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना भाजप, shivsena, राष्ट्रवादीच्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आहे. आम्हाला राज्यसभा नको, विधान परिषद नको, बाकीच्या वाटाघाटी नको. हा पाठिंबा फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींसाठी आहे. अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात या शब्दात आपली भूमिका मांडली आणि त्याच्या राजकीय भूमिकांचं एक अनाकलनीय वर्तुळ पूर्ण झालंय. पाच वर्षापूर्वी दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकांच्या धामधुमीत राजसाहेब ठाकरे यांनी भाजप, मोदी आणि शहांविरोधात रणशिंग फुंकलं होतं. तो माझ्यासाठी राजकीय पातळीवर अत्यंत महत्त्वाचा काळ होता. त्या दिवसात त्यांनी घेतलेल्या सर्व जाहीर लावरे तो व्हिडिओ सभांना मी उपस्थित होतो आणि सभांमध्ये ते जे भाजप, मोदी, शहा यांच्या विरोधात जे तथ्य विचार मांडत होते त्याबद्दल सविस्तर लेख लिहून त्यांची भूमिका अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत होतो. आज पाच वर्षांनी देशाच्या इतिहासातील अत्यंत निर्णायक क्षणी राजसाहेबांनी त्यांची राजकीय भूमिका बदलली आहे. ती किती चूक किती बरोबर हे राजकीय विश्लेषक सांगतीलच. सध्याच्या काळात राजकीय नेते त्यांना हवे तेव्हा त्यांना हवी ती राजकीय भूमिका घेऊ शकतात, पण त्यांच्या विचारांवर विश्वास ठेवून लढणाऱ्यांची कुचंबणा होते. त्याचं काय? गेल्या दहा वर्षात, त्यातही विशेष करून मागच्या पाच वर्षात भामोशाने देशाचं अक्षरशः वाटोळ केलंय. पारदर्शक कारभाराचा दावा करत सत्तेवर येऊन भामोशा अपारदर्शक हुकुमशाहीने दडपशाही करतायत. E D, C B I, income tax यांच्या चौकशांचा ससेमिरा पाठीमागे लावून भाजपेतर राजकीय पक्षांच्या नेत्यांना आणि त्यांच्या निकटवर्तीयांना गजाआड पाठवण्याची भीती दाखवून वॉशिंग मशीनमध्ये घालून त्यांचे शुद्धीकरण करून त्यांचे भामोशामध्ये सक्तीने पक्षांतर करून घेतले जाते. भामोशाचे विचार ज्यांना पटतात ते राष्ट्रप्रेमी किंवा हिंदू आणि भामोशा यांच्या विरोधात आहेत ते राष्ट्रद्रोही किंवा अहिंदू. या नव्या समीकरणांमुळे जातपातच्या धर्माच्या नावाखाली माणसाला माणूसपणापासून तोडण्याचं काम सुरू आहे. अत्यंत नम्रपणे सांगतो की प्रबोधनकारांची अनुपलब्धता पुस्तके प्रकाशित करून त्यांच्या वैचारिक वारसा जपण्याचा प्रयत्न करणाऱ्या माझ्यासारख्या भामोशाचं अस्सल राष्ट्रीयत्व, हिंदुत्व मान्यच होऊ शकत नाही.
राजसाहेब ठाकरे यांनी भामोशाची बाजू घेणं हे त्यांच्या स्वतःसाठी गरजेचं असू शकतं, पण त्यातून maharashtraचा मराठी माणसाचा कोणताही लाभ होण्याची सुतराम शक्यता नाही. त्यांची ही भूमिका सत्तेच्या राजकारणात मनसेचे आणि स्वतःचे अस्तित्व टिकण्यासाठी योग्य असू शकेल, पण त्यांनी घेतलेली बाजू सत्याची नाही. खरं तर अनेक मुद्दे राजसाहेबांशी भेटून बोलायचे होते, पण ते शक्य नाही. त्यामुळे हा प्रवास इथेच थांबवत maharashtra नवनिर्माण सेनेच्या सरचिटणीस पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा आज मी राजीनामा देतोय. एक गोष्ट इथे आवर्जून नमूद करतो, राजसाहेब ठाकरे, अमित ठाकरे आणि मनसेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मला नेहमीच प्रेमाने आणि उचित सन्मानाने वागवलं. त्यामुळे मला अनेक चांगल्या विषयांवर काम करता आलं. मनसे सोडण्याचा माझ्या या भूमिकेचा, कृतीचा कुठल्याही उधळ गोष्टींची बादरायण संबंध जोडून उठावळ राजकारणाचा धुरळा उडवण्याचा प्रयत्न केला जाणार नाही, ही अपेक्षा. कीर्तिकुमार शिंदे. राज ठाकरेंनी घेतलेल्या निर्णयावर पक्षांतर्गतही वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. अशातच कीर्तिकुमार शिंदे यांनी आपली खदखद बोलवून दाखवत मनसेला अलविदा केलाय. Bureau report, My Mahanagar, Mumbai.